अवकाळी पावसाचा अक्षरशः हाहाकार सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह, तुफान वाऱ्यासह, विजेच्या कडकडाटासह महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस बरसतोय. त्याचाच परिणाम म्हणून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात शेतमालाचं नुकसान होतंय. सोशल मीडियावर तसे अनेक व्हिडिओही शेतकऱ्यांच्या व्हायरल होत आहेत. सामान्य नागरिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. रस्ते तुंबतायत, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होतंय, वाहतूक कोंडी होतीये आणि याचाच अवकाळी पावसाचा धोका आणखी पुढे काही दिवस असणार आहे असा इशारा IMDने वर्तवलेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये IMDने Red Alert जारी केलेला आहे तर काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकं कसं वातावरण असणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून बघणार आहोत की नेमकी महाराष्ट्रात वातावरणाची पुढचे 5 दिवस नेमकी काय स्थिती असणार आहे. तर या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आता आपण बघतोय की इथे अरबी समुद्रामध्ये चक्राकार वारे तयार होत आहेत, चक्रीवादळ तयार होत आहेत आणि केरळच्या माध्यमातून केरळच्या दिशेने ते महाराष्ट्राच्या दिशेने ते वारे रवाना होत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून पुढचे 5 दिवस महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं सावट असणार आहे हे स्पष्टपणे या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आता आपण बघू शकतो. आता इथून पुढचे 5 दिवस, आजपासून पुढचे 5 दिवस नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आता आपण बघतोय तो आजचा मॅप आहे, 23 तारखेचा मॅप आहे आणि आज IMDने वर्तवलेल्या या मॅपनुसार, या इशाऱ्यानुसार रायगड आणि रत्नागिरी या 2 जिल्ह्यांमध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. Red Alert जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे रत्नागिरी आणि रायगड या 2 जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे. धो-धो मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता IMDने या 2 जिल्ह्यांमध्ये वर्तवलेली आहे. याचबरोबर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यात पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांचा समावेश आहे, विदर्भातल्या काही जिल्ह्यांचा समावेश आहे, उत्तर महाराष्ट्रातल्या सुद्धा काही जिल्ह्यांचा या येलो अलर्टमध्ये समावेश आहे. याचबरोबर चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, इकडे अहिल्यानगर असेल, पुणे असेल, घाट असेल या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे, म्हणजेच सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. म्हणजेच या जिल्ह्यांमध्ये तुफान पावसासह, विजेच्या कडकडाटासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. यानुसार आता तुमच्या इथे पाऊस पडतोय का, तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय आता स्थिती आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या वातावरणाची काय स्थिती असणार आहे, उद्या तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल का हे सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आता आपण या पुढच्या मॅपच्या माध्यमातून, उद्याच्या मॅपच्या माध्यमातून बघू शकतो की उद्या सुद्धा कोकणातल्या या किनारपट्टीच्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता IMDने हवामान खात्याने वर्तवलेली आहे. रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या 3 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा IMDने हवामान खात्याने दिलेला आहे. आणि याचबरोबर या ऑरेंज अलर्टमध्ये पुण्यातल्या घाट परिसराचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे गरज असेल तरच पुण्यातल्या या घाट परिसरातून आणि कोकणातल्या या जिल्ह्यांमधून प्रवास करा असा एक प्रकारे इशारा IMDने दिलेला आहे. याचबरोबर इकडे बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, लातूर असेल या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. याचबरोबर विदर्भातला जो गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूरचा जो पट्टा आहे तिथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि मराठवाड्यातलं बीड असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं सोलापूर असेल, पुणे असेल, सातारा असेल या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचा अर्थ ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे उद्या पावसापासून सुटणार आहेत. उद्या पाऊस तिथला ओसरलेला आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार इथे पावसाची अत्यंत कमी शक्यता IMDने दाखवलेली आहे. ग्रीन अलर्ट या जिल्ह्यांना दिलेला आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 25 तारखेला वातावरणाची काय स्थिती असणार आहे, 25 तारखेला नेमकी पावसाची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आता 25 तारखेचा आपण बघतो, यात संपूर्ण महाराष्ट्रभर नेमके काही जिल्हे सोडले तर संपूर्ण महाराष्ट्रात येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विदर्भातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांचा येलो अलर्टमध्ये समावेश आहे. तर 25 तारखेला सुद्धा म्हणजे परवा सुद्धा कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे कोकणातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये 25 तारखेला सुद्धा अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातलं नाशिक असेल, ठाणे असेल, पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि जालना असेल, हिंगोली असेल, परभणी आणि नंदुरबार, जळगाव, धुळे या उत्तर महाराष्ट्रातल्या 3 जिल्ह्यांमध्ये आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जालना, हिंगोली आणि परभणी हे 6 जिल्हे एकूण पावसापासून सुटणार आहेत. पाऊस इथे बऱ्यापैकी ओसरलेला असणार आहे, मात्र अगदी पाऊस पडणार नाही अशी स्थिती तिथे नाहीये. ग्रीन अलर्ट म्हणजे कमी पाऊस पडण्याची शक्यता तिथे IMDने वर्तवलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 26 तारखेला काय स्थिती असणार आहे, तर 26 तारखेला सुद्धा महाराष्ट्रभर पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता आपण बघतोय की महाराष्ट्रातले एक 4 ते 5 जिल्हे सोडले तर सगळ्याच जिल्ह्यांमध्ये येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. परवा सुद्धा म्हणजे 26 तारखेला सुद्धा कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यामध्ये रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यांचा समावेश आहे. याचबरोबर कोल्हापुरातला जो घाटाचा पट्टा आहे, याचबरोबर पुण्यातला जो घाटाचा पट्टा आहे इथे सुद्धा अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 27 तारखेला वातावरणाची काय स्थिती आहे हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर 27 तारखेला सुद्धा कोकणातला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे आणि त्याला जोडून पुण्याचा जो घाटाचा परिसर आहे या संपूर्ण परिसरामध्ये IMDने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, त्यात विदर्भातल्या काही जिल्ह्यांचा समावेश होतो, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांचा समावेश होतो, या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे गरज असेल तरच घरातून बाहेर पडा, सतर्क रहा. आता आपण पुढच्या 5 दिवसाची पावसाची स्थिती बघितली. या संदर्भात तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा mumbai tak.